आई ekviraaai आईचा.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या khandalaghat, त्या khandalaghat, त्या नागमोडी रस्त्यानं आई
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस आपला मित्रांनो प्लॅन चालला, बरेच वर्ष मित्रांनो आपला प्लॅन चाललेला. तर आज मित्रांनो फायनली आपला अचानकमध्ये भयानक, भयानकमध्ये अचानक का भयानक <laughs> अचानक भयानक म्हणजे आमचा प्लॅन झाला एकविराचा. तर आता आम्ही सर्व आता निघतोय एकविरेला. Lonavlaच्या मित्रांनो आई एकविरेला मित्रांनो म्हणून चाललोय दर्शनासाठी. आता आम्ही सर्व आता निघतोय गाडीतून. आपले ही सर्व पोरं आता आपला तुषार सर्व आता आम्ही निघतो आता मस्तपैकी. तर चला आता कोणत्या रस्त्याने जायचं रे?
आता माहित नाही रे मला.
हा अरे मार्गे. तर गोरेगाववरून डायरेक्ट आता
हा
गोरेगाववरून मी डायरेक्ट ekvira निघतोय. तर आता दुपारचे वाजले किती रे?
बारा दोन वाजले, दोन.
दोन वाजायला मित्रांनो. ह्या गरमीत आम्ही चला आता एकविरेला एवढा लेट चाललोय, पण आमचा प्लॅन झालेला म्हणून आम्ही निघतो आता. तर चला आता एकविराच्या दर्शनासाठी जाऊ. पहिल्यांदाच चाललोय आम्ही सर्व. तू कधी गेलेलास?
हो, मी गेलो तीन चार वेळा, खूप वेळा गेलो मी.
मी पहिल्यांदा चाललोय. तर चला मित्रांनो आता आपण निघतो एकविरासाठी.
ekviramaulीचा.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या khandalaghat, त्या khandalaghat, त्या नागमोडी रस्त्यानं आई
तर थांब जरा.
चला बाई तपेश्वर.
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय. तर तितक्या आम्ही आपला आमच्या आरेमध्ये जवळपास असलेल्या मित्र तपेश्वराचं मंदिर आहे, तर मंदिरापाशी आता आम्ही आलोय. तर इकडनं पायावर पडू आणि आम्ही इकडनं डायरेक्ट आता डायरेक्ट एकविरासाठी आम्ही निघू इकडनं. तर चला आता पायावर पडू मस्तपैकी आणि निघू. तर तपेश्वर मंदिरापाशी आलोय. तर इकडनं दर्शन घेऊ आम्ही देवीच्या शंकराचे इथे दर्शन घेऊ आणि इकडनं आम्ही निघू आता आपल्या एकविरासाठी निघूया. जरा लेट झालं आहे पण निघूया, आरामात जायचं आपल्याला. का उद्या सुट्टी आहे, शनिवार आहे, तर आपण आम्ही आरामात जाऊया.
इधर फोटो निकाल और गाल को
तर टिक्का नको बसू बस आला होता मला बोलला घाम नुसता घाम. तर चला मित्रांनो, आता दर्शन घेतलंय, आता एका निघून डायरेक्ट एकविराला भेटू. आता मध्ये पेट्रोल वगैरे भरा थांबू आम्ही आणि लगेच निघू आता, कारण खूप लेट निघालो आम्ही. काय बोलतो तुषार, मग पहिल्यांदा चाललंयस का अगोदर गेलंस कधी?
काय नाही रे, मस्त वाटते. तिसरा टाइम आहे हा.
तिसऱ्यांदा चाललंय.
हा,
म्हणजे या ग्रुपमध्ये आम्ही जे चाललो आहे एक दोन तीन चार पाच सहा सहा जण आम्ही चाललो आहे. तर सहामधला फक्त मी एकटाच चाललो आहे पहिल्यांदा, एकटाच चाललो आहे.
पहिल्यांदा ना बाई, एक्सपिरियन्स घे, मस्त आहे.
मजेल पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेऊ आपण. चाललं बऱ्याच वर्षांपासून प्लॅन चाललेला, पण या वर्षी आपला प्लॅन अचानकमध्ये मी दोन ठरलं, तर आता निघालो आता आम्ही.
हा बाटल्या घेऊ, लॉक तर उघड.
तर मित्रांनो आता मुंबई सातारा हायवे आलो आहे आणि आता थोडा ब्रेक घेतला आम्ही, जरा निरा पितोय, निरा पितो जरा, जरा थंड होतं जरा. आ तर या निरा प्यायला या. तर ऊन खूप पडतंय, तर गाडी तापले, आम्ही तर तापलोय गाडीमध्ये. तर थोडा मस्तपैकी थोडा ब्रेक घेतलाय. अजून मित्रांनो आम्ही सी एन जी पेट्रोल अजून भरलं नाही, आता कुठे पुढे सी एन जी भेटेल तिथं आम्ही भरू आता पेट्रोल वगैरे. तर त्याच्या अगोदर थोडा ब्रेक घेतला कारण खूप गरम होत होता, तर त्याला ब्रेक घेतला. तर चला मित्रांनो आता इकडे निघूया परत. आता ब्रेक घेतला थोडासा, थोडा निरा पिला, थोडा एनर्जी घेतली, तर आता निघूया. चला
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
बाबू कसा बसलाय त्यांचा
सर्व ॲडजस्ट करून बसतात बघा.
Lonavla आला. Lonavla किती किलो? त्या नागमोडी रस्त्यानं, त्या khandalaghat, त्या khandalaghat, त्या नागमोडी रस्त्यानं
तर मित्रांनो आता खंडाला घाटामध्ये आलोय, आता आम्ही ghat चढतोय.
गाड पण दाखवतो बघ तिकडं आहे बघ.
तर हा बघा आता किती किलोमीटर बाकी आहे
अजून तेवीस किलोमीटर देवीच्या मंदिराला.
मंदिरापाशी जायला? आपण तेवीस किलोमीटर आहे. तर आता चला आता ghat मस्त चढतोय बघा.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही आलो Lonavlaला. Lonavlaच्या आसपास जवळपास आता आलो. आता थोडा दहा पंधरा किलो दहा पंधरा किलोमीटर का सात किलोमीटरवर आहे. किती किलोमीटर अजून आहे?
आता आपण आठ किलोमीटर झालो.
तर अजून मित्रांनो आठ किलोमीटर मित्रांनो एकदम एकविराचं मंदिर आहे. तर थोडासा मित्रांनो जायच्या अगोदर आम्ही थोडा काहीतरी नाश्ता पाणी करतो, कारण निघाल्यापासून आम्ही काय नाश्ता पाणी केलं नाही. तर चला आता मी थोडा नाश्ता करतो. तर मित्रांनो आता फायनल हे का लागलं आहे. तर मित्रांनो आता फायनली मस्तपैकी उसल मागितलं, उसल पावणार आहे, सॉरी मिसळ पाव मागितलं मस्तपैकी.
मिसळ पाव.
तर या खायला, या खायला जोगेश्वरी मिसल भेल.
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
रावल.
एकविराच्या पायथ्यामध्ये गाडी जाते, तर आम्ही डायरेक्ट वरती गाडी घेऊन चाललो, कारण आता आम्हाला लेट झालं आहे. आता वाजलेत किती, साडेपाच वाजून गेलेत, पावणे सहा पावणे सहा वाजलेत.
सहा.
तर आम्ही डायरेक्ट वरती गाडी घेऊन चालले, कारण आम्हाला परत रिटर्न आम्हाला परत घरी जायचं आहे. तर मित्र आता खालून आम्ही वरती आलो. आलो खालती गाव कोणतं बाबा?
वेरगाव.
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 वेरगाव आणि हा वरचं इकडनं वरती चालत झाला.
हे ekvira
आता खालती गाड्या वर पण गाडी जात नाही ना
चालू आहे. नाही होते नाही आता शंभर शिडी आहे.
आता, फक्त तिथपर्यंतच गाड्या येतात.
आता हे लास्ट पार्किंग आहे, इथे गाड्या लागतात नाही, इथून तुम्हाला चालत जावं लागतं.
हे लास्ट पार्किंग आहे. आणि पार्किंगचे पैसे किती तरी पण पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
ओके. वेरगावातून मित्र वरती आले. आता या वेरगावातून मित्रांनो वरती आल्यानंतर आपल्या इथं पार्किंगसाठी जागा आहे. तर प्रत्येकी टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठी कसं आहे, म्हणजे टू व्हीलर आली दोन दोन चाकी गाडी
टू व्हीलरसाठी वीस रुपये, फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये.
फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये. तर म्हणजे टू व्हीलरसाठी मित्र वीस रुपये आहेत आणि फोर व्हीलर तुम्ही आणली तर पन्नास रुपये घेतात, पर बस पन्नास रुपये येतात फोर व्हीलरचे. तर ही पार्किंग आहे मित्रांनो एकविराच्या पायथ्याशी ही पार्किंग ठेवली. आणि इकडे आपल्या मित्र आपल्याला परत चालत जायला लागलं. शंभर पायऱ्या, शंभर पायऱ्या बोलतात वरती जायचं. तर चला आता इकडनं डायरेक्ट वरती एकविरासाठी जाऊया. तिकडे मित्र वरती जायचं आहे, तर बघू किती चालायला लागतं इकडनं.
तो
तर चला आता डायरेक्ट वरती जाऊन ekviramaulीच्या इथे जाऊन भेटूया देवीच्या इथे.
त्याचं हे मध्ये झालंय. ते दिवाकर सरांना ते दिवाकर सरांनाच माहिती असेल.
तर चला. आणि खालती बरेचसे दुकानं बघितलात खा, तर इथं खालती दुकान आहेत बरेच, आपल्या खायाप्यासाठी मित्र दुकान आहेत तिकडे.
I thought तो जूनच्या लगभग झाला होता वाटतं, जून मे मध्ये.
आपण कधीतरी महाबळेश्वरला फिरायला जाऊ, तिकडे पण सेम असं.
काय
हा सर, हे दुकानात.
आता पायऱ्या लागतात आपल्याला इकडनं वरती जायला. तर ह्या पायऱ्याच्या मार्फत आपल्याला वरती जायचं आहे. तर चला किती पायऱ्या लागतात ते बघू आता वर जास्त. वेणू तू किती किती वेळा आला तिथे?
इथे मी दुसऱ्यांदा आलोय.
दुसऱ्यांदा आला. पहिला एक्सपिरियन्स घेतला असतो इकडचा.
एकदम मस्त.
तर मित्र खाल्ला मित्र पाच पायऱ्या पायऱ्या चढल्यानंतर आपल्या मित्रांनो ekvira पाच पायरी पादुका मित्र मंदिर लागतं. तर चला अजून मित्रावरती बरंच चालायचं आपल्याला. आपली मित्रमंडळी गेली पुढे.
गाडी पार्क केल्यानंतर दहा मिनिटाचं किंवा पाच मिनिटाचं अंतर आहे, जास्त अंतर नाही, पण तुम्ही खालच्या गावातून आलो डायरेक्ट तर बरंच अंतर असं म्हणतात. तर गाडी पार्क करून आपण लगेच वरती येऊ शकतो आणि देवीचे दर्शन घेऊ शकतो. तर चला, हा पायऱ्या संपल्या आणि इथं समोर मित्रांनो एकवीरा माऊलीचा एकवीरा माऊलीच्या मंदिरापाशी आपण आता आता समोरच तुम्हाला दर्शन भेटेल.
आणि पांडवांनी बांधलेली लेणी.
पांडवलेणी मित्र समोर बघायला भेटतात आणि आतमध्ये कोरी कॉम्बो मस्त केला बघा, आतमध्ये पुढे बघायला भेटेलच.
आधी सगळं ओपन होतं, आता बंद केलं.
आता सर्व बंद केलं आहे, आता सर्व आता सर्व गेट वगैरे बांधले समोर तुम्हाला दिसतं बाहेर लोखंडी गेट बांधले तिथे. पहिलं सर्व ओपन होतं, आता जायला आता परवानगी नाही आतमध्ये. हे बघ, पहिलं आपण दर्शन घेऊया मस्तपैकी. आता जास्त गर्दी नाही, कारण आता सहा वाजले ना रे, सहा वाजून गेले, तर आता जास्त गर्दी नाही.
सहा वाजले.
सहा वाजून गेले मित्रांनो, तर जास्त गर्दी नाही. सकाळला असं पण खूप गर्दी भेटली असती, पण आता कमी गर्दी आहे. तर एकविरा माऊली सगळीकडे पहिल्यांदा चालू आहे.
ह्या लोकांनी
आई एकविरा मित्र बोर्ड लिहिला आहे समोरच आणि आतमध्ये आता थोडीशी लाईन आहे, जास्त लाईन नाही.
आपल्या दर महिन्याला काही ना काही वारी चालू असते.
नंदीचं रूप घेतलं.
आणि ते चाललेलं आहे, मग एवढ्या भीमाने त्याला ओळख.
जे माझ्या पहिल्या बरेच वर्ष मित्र माझं स्वप्न होतं की इकडे वरती यायचं एकविरा माऊलीचं, तर आता फायनली मित्रांनो फायनली आता मित्रांनो आज ह्यावेळेस आम्हाला या भेटलं. आमचं अचानकमध्ये भया अचानक भयानकमध्ये आमचा प्लॅन बनलेला, तर आज फायनली मित्रांनो आम्ही आलो आहे आणि आत्ता लाईनीमध्ये उभं आहे आम्ही इकडे. जे मी फक्त व्हिडिओमध्ये बघायचो माणसं लाईनीमध्ये उभं राहायचे आणि आईचं दर्शन घ्यायचे, ते आज फायनली मी स्वतःहून आता दर्शन घेणार आहे.
लाईव्ह करणार आहे.
थोड्या वेळात आपलं दर्शन भेटेल. तर सर्व एक्साइटमेंट आहेत. आता बघ सर कोण नाही बरोबर दिसतं ह्याचा आणि माझा पहिल्यांदा मी दर्शन आम्ही घ्यायलो आहे आणि हे सर्व बाकीचे दर्शन झाले.
मी काळा दिसतोय मी.
ह्याचा चार वेळा, एखादा दुस दोनदा, एखादा तीनदा सर्वांचे दर्शन झालेत.
रिपीट आहे, रिपीट रिपीट रिपीट.
आम्ही दोघं फक्त पहिल्यांदा दर्शन घ्यायलो. तर चला आता लवकरच दर्शन भेटेल आपल्याला. लेट निघालो पण दर्शन चांगलं भेटलं.
दर्शन लवकर भेटलंय.
हां, आम्हाला वाटलं दर्शन लवकर भेटणार गर्दी असेल, पण शनिवार आज आम्हाला वाटलं गर्दी असेल खूप, पण नाही.
ते तर आई एकविरा माऊलीचा
आता म्हणजे अलाउड आहे की नाही मला माहीत नाही व्हिडिओ करण्यासाठी, पण थोड्या वेळ व्हिडिओ काढतोय. आणि मित्रांनो बघा बाहेर मित्रांनो पांडवकालीन मित्र लेण्या आहेत इथे, सर्व पांडवांनी बांधलेल्या मित्रांनो हे लेण्या आहेत. तर चला आता थोड्या वेळात आपलं दर्शन भेटेल आपला एकविरा माऊलीचं. चला सर्व एक्साइटमेंट आहेत.
आईला ना आता.
तर मित्रांनो आपण एकविरा माऊलीच्या मित्रांनो आपण दारापाशी मित्रांनो आलोय.
दारात आलोय.
आता आतमध्ये अलाउड नाही, दादा बोलते आतमध्ये अलाउड नाही व्हिडिओ करण्यासाठी.
एकला बोलत होता तो, तर तो खाऊन टाकला. आई एकविरा आईचा.
मित्रांनो चांगलं दर्शन भेटलं आपल्याला एकविरा माऊलीचं. थोडीशी व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, क्लिक थोडीशी काढले, आतमध्ये अलाउड नव्हतं काढायसाठी, पण आपण ट्राय केलं काढायचं. तर चला तर चला आता मित्रांनो आता आपण घरी परतीच्या प्रवासाला परत जाऊया. आता जसं मित्रांनो ज्या वाटेने आपण आलो ज्या परतीच्या प्रवासाला परत आपण जाऊया. तर चला आता जेवढी आम्ही मंडळी आलेलो तर सर्व मित्रांनो आता परत घरी चाललो आहे. जेव्हा मित्र गर्दी असते तर ए गर्दीच्या हे पूर्ण भरतं ना, जेव्हा मित्र गर्दी असते ते मित्र आम्ही ह्या बॅरिकेडमधून चाललो आतमध्ये बाहेर, तर हे पूर्ण तर भरलेलं असतं गर्दी गर्दी असताना. पण आज आमचं चांगलं नशीब चांगलं होतं तर आम्हाला चांगलं पण लगेच दर्शन भेटलं. आम्ही लेट लेट निघालेलो पण दर्शन आम्हाला लवकर भेटलं आणि आता लवकर आपल्या घरी जायचं आहे कारण जास्त मित्र आपण अंदाज कालोख होईल. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊ घरी. आणि आता ekviramauli च्या मंदिराच्या बाहेर मित्रांनो असं आपला लोकेशन समोर आहे. आणि हे बघा हे सर्व पांडवकालीन मित्रांनो लेण आहेत. तर बरीचशी मंडळी मित्रांनो इथं फोटो काढ फोटो काढते इकडनं हात जोडून. तर आता मग आपली बरीचशी मंडळी फोटो काढतीलच. आता आपले विनू फोटो काढायचा तुला म्हणजे सर्वांचा ट्रेंड सर्वांचा ट्रेंड चालला ना, हे फोटो काढायचं बघा बघा फोटोसाठी मित्रांनो बघा कोणाला मस्तपैकी आता दर्शन घेतलं ekviraaईचं.
हा
आणि आता आम्ही निघतोय परत परतीच्या प्रवासाला, कारण आता खूप लेट झालं आहे आणि आम्ही निघालो पण लेट होतो. दोन वाजता आम्ही काहीतरी निघालो अंदाजे आणि येस तो आपल्याकडे सहा वाजले. वरती आम्ही एकदा पोचल्यावर सहा वाजलेले आणि चांगल्यापणे आमचं दर्शन झालं तर खूप बरं वाटलं.
विनोला फोटो पाठव ना ती सेल्फी.
आणि विनूचा तुझा ते दुसऱ्यांदा होता ना, दुसऱ्यांदा आलेला आणि मी फर्स्ट टाईम आणि कोकरे पण फर्स्ट टाईम आलेला.
दुसरा दुसरा
आणि बाकीचे सर्व बाकी सर्व आलेले खूप वेळा दोनदा तीनदा येऊन गेलेत.
मी आलेलो तेव्हा ना हा पूर्ण हा पूर्ण पॅसेज असा पूर्ण भरलेला.
आपला
इथून इथून पूर्ण लाईन चालू होती इकडून
तेव्हा भरलेला
इतना इतना इतना.
पूर्ण.
आणि इकडं मित्रांनो भा खालचा लोकेशन बघा मस्त वाटतं. इकडनं मित्रांनो खालचं गाव दिसतो, गावाचं आता नाव विसरलो, मगाशी बोललेलो मी, तर खालती पूर्ण गाव दिसतं. आज गर्दी कमी आहे, आपलं नशीब चांगलं, शनिवार होता तरी पण मित्रांनो गर्दी कमी भेटली. तर चला आता आपण परत निघतोय परतीच्या प्रवासाला. तर चला आता निघू परत आपण, काय तिथं स्टॉल आहेत का प्रसादी वगैरे घेऊ आणि पुन्हा आपण घरी जाऊ घरी जाऊया. तर मित्रांनो मस्त मी दर्शन घेतला आणि जेव्हा दर्शन घेतल्यानंतर आपण जेव्हा खालती उतरत होतो म्हणजे खालती उतरताना बरेचसे आपला स्टॉल दिसतात, असे प्रसादी वगैरे स्टॉल दिसतात. तर थोडी प्रसादी घेतले घरी घेऊन जायला. ते आलो आता पार्किंग, जिथं गाडी पार्किंग करतात तिकडे मित्रांनो आता आम्ही आलो आहे. जर तुम्हाला पार्किंग करायची असेल तर मित्रांनो पन्नास रुपये देऊन तर पार्किंग भेटते आपल्याला. तर मित्रांनो चला मित्रांनो हे व्हिडिओ इथंच थांबूया. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.